आई, ऋषीच्या भाजीची तयारी झाली.
केली असं भरपूर मारबीड खात फोडून सगळे सत्यानाश भरपूर असत.
नारळ मग घरात
आता भात पिकतात वाट बघतोय.
हे नाही ना डुकर दूधा खोबरं दे.
आई, खोबरा कशा घालतात वाटण? आई, ऋषीच्या भाजीची तयारी झाली.
हो, चालू आहे. काय आता ही भाजी केलंय. हे बघ आंबाडे ऋषीच्या भाजीसाठी आंबाडे, हे घोटी आहे आणि हे अळू चिरून ठेवलं, हे बघ साफ करून. आणि हे भाजीची मुळं हे मिक्स करून नऊ भाज्या घालणार त्याच्यात. ऋषीची पण भाजी झाली, नऊ भाज्या पण झाल्या.
आता ते कुकरात उकडू होई, उकडून घेऊ होय कुकरात.
ठीक आहे.
खोबरा घालू काय, हळद घालू होई, मिरची घालू होई आणि फोडणी काय पितोय. आता चाय वततय पितय, घरवाल्यांका देतय, मग अळू करतय.
मग मग अळू करतोय.
काय का या
हा, हे बघ आता ते आंबाडे असे वर काळा ना सोलून काढू हव्या. मग घोटी त्याच्यातच असत.
गोटे काय केलं काय ह्याचे तुकडे करायचे.
लाल भाजीचं असं बोल, लाल भाजीचे.
कशी गावली ती लाल भाजी? आणलंस ती लाल भाजी खैसून आणलं ती?
ही
हा गौरीक वापर हे का वापरतात?
मालवणसून आणलं, वीस रुपये जुडी.
कशी जोडी गावली? अ किती आणलं जोडी आहे?
हो, जुडी दोन आणलं.
हा हा. आणि आंबाडे
आंबाडे वीस रुपयाने वाटो, हे गोटे पण वीस रुपये वाटो.
आणि घोटी आहे. हा हा.
गर्दी भरपूर होती, खूप गर्दी.
हा, आज या ना, ऋषी पंचमी असतली.
गाडी नुसते चलतात ह्याच्यासारखे नुसते कचऱ्यासारखे.
हा हा. काय करूया मग आता? अळू करूया, आंबाडे घालूया, गोटिये घालूया.
आंबाडे घालूया जरा, तासून काढूया सगळा.
हा, आणि त्याच्यात शेंगदाणे, काळे वाटाणे, सफेद वाटाणे.
हे लाल भाजी बघून आणले मी. किती राजगिरो, सगळंच राजगिरो.
हा हा.
लाल बघून सगळं शोधून शोधून सगळं पुऱ्या बाजारात शोधलं. हे साजरा नाही नाही यांना माझ्याकडे काय सगळी कुसान गेली पावसान.
यंदा तू नाही केलं? हा हा. पाऊसच बंगलो भरपूर ना.
हम्म, खूप पाऊस लागलो, पावसान सगळा घालवलं.
पावसाने यंदा काय ठेवल्या नाही, अळावारा सगळा कुसान गेला.
किती वाली माका ते धरल्यात का ते बोग साधा गावलेच नाही.
काकडी
काकडी नाही लावले, सगळा गेला कुसान पावसान.
चिबूड असत, चिबूड तरी असत ना.
चिवूर तरी असत तरी आता गणपती पुढ्यात ठेवल्या नाही.
हा हा.
हम्म, बघू आता धरतात किती ते.
साऊ गाव होय ना.
होय, शेंगासारख्याने आंबट पण आहे थोडा मस्त वाटतं बाई.
हा होय हो. हम्म. आंबाडे सगळे घाल, खातले चुकून चुकून.
केडली.
केळली असं भरपूर मारबीड खात, नारळ खात
होय होय, नारळाची शेळी बिळी खातात केडली.
भरपूर. अरे हे ताट दे ना जरा, हे घेऊ.
वांडर पण ठेवणार नाही, नाही पपई ठेवत काय काय ठेवत. घरावर कौलांवर नाचन सगळा गळता मग घरात फोडता.
कौला फोडून सगळे सत्यानाश करतात कौल्यांचा.
हम्म.
आई, ह्याच्यात काय बनवणार डब्यात?
दहा केळली दहा थोडी नाही हो. दहा असत. नारळ पोकरून खातच.
सड्यावर मोरबीर असत की नाही?
मोर भरपूर असत. आता भात पिकतात तो वाट बघतात.
हा हा.
भातात येतले.
हा.
साडी लावलीच नाही, साडी लावू भात पिकला का?
भाता एका सड्यावर साडीवर लावचे होंदे हे नाही ना डुकर?
हो. नाही, डुकर काही नाशच झाले.
हा हा.
डुकर आता काही नाही.
चुलीवर.
आता ह्या चुलीर करूया, त्याच्यावर ते लहान पडते.
हा. हम्म, ती लहान होतली.
हम्म. हे बघ तेल कांदो घालतोय.
आता पाणी सुकलं.
आता अळू ओततोय. आंबा टाक. बघे ढवळू काय ना.
आता काय?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
विद्युता खोबरं दे.
आई, खोबरा कशात घालतात? वाटण घालतात ना?
ना, असंच किसलेलं घालतो त्याच्यात.
पण मी तर वाटण घालतोय.
हा, तुझा वेगळा आणि हे वेगळा.
तुझ्या ड्रेसचा कुठला कलर आहे?
उंदराची वाडी तर्यात नेऊन ठेवायची भातात. मग काय होता की ल- खुश होता तो, आपला नुकसान करत नाही. एक प्रथा ती असं.